राधे राधे सर्वांना, BHAVIKA KITCHENमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटरपासून पराठे आणि कांद्याची चटणी बनवलेली आहे आणि सुकी शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असते कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. बघू शकता किती सॉफ्ट झाले आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे मी 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे, 1 वाटी पोहा घेतलेला आहे आणि एक पाऊण वाटी मटार घेतलेले आहेत. पहिले आपण पोहे मिक्सरमधून दळून घेणार आहोत. पोहे मी स्वच्छ साफ करून ठेवलेले आहेत. हे पोहे मिक्सरमधून काढले तर पाऊण वाटी आपलं पीठ भरलं जातं. पोह्याचं पीठ थोडंसं जाडसर असतं. आता आपण मिक्सर त्याच भांड्यामध्ये जे मटार घेतले होते ते मटार घेतलेले आहेत. त्यामध्ये 3 मी हिरवी मिरची घालत आहे. इथे तुम्हाला तिखट जर जास्त लागत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पण घालू शकता. लसणच्या पाकळ्या घातलेल्या आहे, अद्रकचे तुकडे घातलेले आहेत आणि आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी थोडंसं घालून काढलेलं आहे. इथं मी अर्धी वाटी पाणी घालून काढलेलं आहे. आपण जे बटाटे शिजवून घेतले होते ना ते मी किसून घेत आहे. तुम्ही जर मॅशर असलं तर मॅशरमध्ये बारीक बारीक पण करू शकतात, पण शक्यतो किसून घ्या, त्याच्यामध्ये बारीक बारीक गाठी राहत नाहीत. आता मी एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेल पण घालू शकता. इथे मी जे मटारची पेस्ट केली होती ती घातलेली आहे. आपल्याला 1-2 मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घालते आहे, कारण की आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे मी थोडंसं कमीच घालते आहे. थोडीशी हळदी घातलेली आहे आणि नमक पण ॲड केलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला हे शिजत आलं की यामध्ये मी जे पोह्याचं पीठ काढलं होतं ना त्यामध्ये ॲड केलेलं आहे. मी इथे पहिलं अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं होतं, ते अर्धी वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे. टोटल मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते 1 वाटी पाणीमध्ये हे पीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता पाण्याचं आपलं मेजरमेंट परफेक्ट झालेलं आहे. आपलं आता हे पीठ शिजलेलं आहे. आपण हे काढून एका ताटामध्ये घेणार आहोत आणि थंड झालं ना थोडंसं मग हाताने त्याला चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला ते, त्याच्यामुळे आपले पराठे एकदम सॉफ्ट होतात. आता आपलं पीठ मळून झालं ना, आपण जे बटाटे किसून ठेवलेले होते ना ते ह्यामध्ये ॲड करायचे आहेत. इथं बटाट्याचं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर मटार जास्त घ्यायचे असेल तर मटार जास्त घ्या, किंवा बटाट्याचं जर हे घ्यायचं असेल तर बटाटे पण जास्त घेऊ शकता, पण हे मेजरमेंट आपलं परफेक्ट आहे. यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर ॲड करून मी 1 चमचा दही ॲड केलेला आहे. तुम्हाला दही जर आवडत असेल तर घाला, नसेल तर चालेल. आणि इथे आपल्याला पाव वाटीच्या थोडंसं वरती मी गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे.
आता आपलं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता किती सॉफ्टपणे झालेला आहे. थोडासा मी ह्याला तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण हे पोळ्या लाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पोहे घातल्यामुळे आपलं काय होतं, थोडंसं पोळीचा शेप गोल येत नाही आहे. त्यामुळे मी काय केलेलं आहे, पराठे लाटून झाल्यानं एक डब्बा घेतलेला आहे काटाचा आणि तो काटाच्या डब्याने त्याचे गोल शेप पराठेचे काढलेले आहेत. अशा एवढ्या ह्याच्यामध्ये आपले 10 ते 12 पराठे होतात आणि मुलांच्या टिफिनचं सुद्धा आपल्याला टेन्शन राहत नाही. अशा प्रकारे जर मुलांना पराठे करून दिले ना तर खूप टेस्टी बनतात आणि एकदम सॉफ्टी होतात, मुलं आवडीने खातील. बघू शकता आता मी याला शेकायला मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि आपण आता हे असे पराठे सगळे शेकून घेणार आहोत. किती चांगल्या प्रकारे आपले सॉफ्ट पराठे झालेले आहे. सध्या आपल्या मटारचा सीझन आहे, तर तुम्ही अशा रेसिपी करून मुलांना टिफिनला देऊ शकतात. मुलांना कळणार सुद्धा नाही की तुम्ही ह्या टिफिनमध्ये मटार घातलेले आहेत या पराठ्यामध्ये. बघू शकता किती सॉफ्ट आहेत. अशा प्रकारे पराठे आपण प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो. घरच्यांना पण सगळ्यांना आवडतील. दहीबरोबर कुठल्याही चटणीबरोबर आपण खाऊ शकतो. अशाच माझ्या वेगवेगळ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.